आपण 1919चा भारत सरकार कायदा बघूया. Government of India Act 1919. तर ह्याच्यामध्ये हा कायदा 20 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश सरकारने भारतावर जबाबदार शासनाची हळूहळू ओळख करून देणे हे आपले उद्दिष्ट आहे असे प्रथमच घोषित केले. त्याच्यानंतर 1919चा भारत सरकार कायदा लागू करण्यात आला, जो 1921मध्ये अंमलात आला. जरी हा 1919चा कायदा असेल तरी 1921मध्ये अंमलात आला. हा कायदा मॉन्टेगू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा म्हणूनही ओळखले जाते. तसेच मॉन्टेगू चेम्सफोर्ड सहित ह्याला मॉन्टफोर्ट कायदा असेही म्हणतात. तर मॉन्टेग्यू हे भारत मंत्री होते, तसेच चेम्सफोर्ड हे व्हॉइसरॉय होते, त्याच्यामुळे मॉन्टफोर्ड असेही म्हणतात. तर ह्याची वैशिष्ट्ये बघूया आता आपण काय काय होती. प्रशासनाच्या सर्व विषयांचे केंद्रीय विषय आणि प्रांतीय विषय अशा दोन श्रेणींमध्ये विभागणी करण्याची तरतूद केली. ही विभागणी कायद्याअंतर्गत तयार केलेल्या हस्तांतरण नियमांद्वारे केली गेली. यामुळे केंद्रांकडून प्रांताकडे अधिकार सोपवण्याची सोय झाली. अशा प्रकारे या कायद्याने प्रांतावरील नियंत्रण शिथिल केले आणि केंद्रीय आणि प्रांतीय कायदे मंडळाच्या यांच्या संबंधित सूचीतील विषयानिगडीत कायदे करण्याचा अधिकार देण्यात आला. असे असूनही सरकारची रचना केंद्रीभूत आणि एकात्मक राहिली. त्याच्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे, प्रांतीय विषयांची आणखी दोन भागात विभागणी करण्यात आली. एक म्हणजे हस्तांतरित आणि दुसरे म्हणजे राखीव. आता आपण हस्तांतरित विषयामध्ये काय काय होतं ते बघूया. तर तसेच आपण हस्तांतरित विषयांना सोपीव खाते असेही म्हणतो. तर ह्याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण, स्थानिक स्वराज्य संस्था, कृषी इत्यादींचा समावेश होता. तर राखीव विषयांमध्ये पोलीस, न्याय प्रशासन, कारागृह, जमीन, महसूल, वित्त इत्यादींचा समावेश होता. हस्तांतरित केलेले विषय गव्हर्नरने विधान परिषदेला जबाबदार असलेल्या मंत्र्याच्या सहाय्याने हाताळले जातील. राखीव विषय गव्हर्नर आणि त्यांच्या कार्यकारी परिषदेने विधान परिषदेला जबाबदार न राहता हाताळावेत. शासनाची ही दुहेरी योजना डायरकी म्हणूनही ओळखली जाते. मात्र हा प्रयोग बऱ्याच अंशाने अयशस्वी ठरला. तसेच 1919च्या भारत सरकार कायद्याचे पहिल्यांदा द्विशासनवाद आणि थेट निवडणूक आणण्याचा प्रयत्न केला. भारतीय विधान परिषदेची जागा उच्च सभागृह म्हणजेच राज्यसभा आणि कनिष्ठ सभागृह विधानसभा असलेल्या द्विसदनी विधानमंडळाने घेतली. दोन्ही सभागृहातील बहुसंख्य सदस्यांची निवड प्रत्यक्ष निवडणुकीने करण्यात आली. तसेच चौथं वैशिष्ट्य आहे, व्हाईसरॉयच्या कार्यकारी परिषदेच्या 6 सदस्यांपैकी 3 सदस्य सरसेनापती वगळता हे भारतीय असणे बंधनकारक झाले. तसेच शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन आणि युरोपियन लोकांकरिता स्वतंत्र मतदारसंघ स्थापन करून सामुदायिक प्रतिनिधित्व तत्वाचा अवलंब करण्यात आला.
तसेच मालमत्ता कर, इतर कर आणि इतर पात्रतेच्या अधिकारावर मर्यादित लोकसंख्येला मताधिकार मंजूर करण्यात आला. त्याच्यानंतर सातवं वैशिष्ट्य आहे, लंडनमध्ये भारताकरिता उच्चायुक्त हे पद निर्माण करण्यात आले. भारत मंत्र्याची काही कार्य उच्चायुक्तांकडे हस्तांतरित करण्यात आली. आठवं, लोकसेवा आयोगाची स्थापना करण्याची तरतूद. या तरतुदीनुसार नागरी सेवकांची भरती करण्याकरिता सन 1926 मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली. त्याच्यानंतरचं वैशिष्ट्य आहे, प्रांतीय अर्थसंकल्प प्रथमच केंद्रीय अर्थसंकल्पातून वेगळे करण्यात आले. प्रांतीय विधानसभांना त्यांचे अर्थसंकल्प लागू करण्याकरिता अधिकृत करण्यात आले. दहावं वैशिष्ट्य, हा कायदा अंमलात आल्यानंतर 10 वर्षांनी त्याची चौकशी करण्यासाठी आणि कामकाजाचा अहवाल देण्यासाठी वैधानिक आयोगाची नियुक्ती करण्याची तरतूद करण्यात आली. त्याच्यानंतर 11वं आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे याचं, या कायद्यामध्ये चेंबर ऑफ प्रिन्सेस म्हणजे नरेंद्र मंडल असेही म्हणतात ह्याला, स्थापन करण्याचा प्रस्ताव होता. चेंबर उद्घाटन 1921 मध्ये झाले. यात 120 सदस्य होते, म्हणजेच 108 राज्याचे राजपुत्र आणि इतर राज्याचे 12 प्रतिनिधी. याचे प्रमुख व्हाईसरॉय गव्हर्नर जनरल होते. त्यामुळे सामायिक हिताच्या विषयांवर सल्लामसलत आणि चर्चा सुरू झाली. तर आता आपण सायमन कमिशन हे पुढे बघूया. 1927 ह्याच्यामध्ये आपण क्वेश्चन बघूया 1919च्या कायद्याचे. तर हा आहे भारत सरकार कायदा 1919चे कोणते प्रमुख वैशिष्ट्ये नव्हत्या? तर प्रांतामध्ये द्विशासन पद्धती, प्रांतावर केंद्रीय नियंत्रणाचे शिथिलीकरण, मुस्लिम लोकांसाठी स्वतंत्र प्रतिनिधित्व, भारतीय विधानमंडळ आणि अधिक प्रतिनिधिक बनवले. तर ह्याच्यामध्ये मुस्लिम लोकांसाठी स्वतंत्र प्रतिनिधित्व हे 1909च्या भारत सरकार कायद्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3 हा चुकीचा आहे आणि हे बाकी 4 बरोबर आहेत. पर्याय एस उत्तर क्रमांक 3 चुकीचा आहे. तसेच हा इथं दिले 1909च्या कायद्याने मुस्लिम लोकांसाठी स्वतंत्र प्रतिनिधित्व देण्यात आले. तसेच 1919च्या कायद्याचे अजून 2 प्रश्न आहेत, ते म्हणजे खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर 1919चा government of India act हा मॉन्टेगू चेम्सफोर्ड अहवालावर आधारित आहे, बरोबर. त्याच्यानंतर 1935च्या government of India act अन्वये भारतीय विधानमंडळाऐवजी द्विगृही सभागृहामध्ये रूपांतर झाले. आपल्याला 1935चा कायदा अजून बघायचा आहे, तरी पण आपण पुढचे ऑप्शन्स वाचूया की दुहेरी शासन पद्धती 1919च्या कायद्याने लागू करण्यात आली, बरोबर. राज्यघटनेचा जवळपास 75% भाग हा goverment of India act 1935चे पुनर्निर्मित रूप आहे असे म्हटले जाऊ शकते. हा चौथा पर्याय बरोबर आहे. तसेच आपण 1935चा कायदा पुढे बघूया, पण हे ऑप्शन क्रमांक 2 हे चुकीचं आहे, कारण द्विगृही सभागृहामध्ये रूपांतरित 1935च्या नाही तर 1909च्या कायद्यानुसार रूपांतरित झालेले, त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हे चुकीचं आहे. येस, उत्तर क्रमांक 2. खालील विधाने वाचून योग्य त्या पर्यायाची निवड करा. 1919च्या अधिनियमांद्वारे 8 प्रमुख प्रांतात द्विदल शासन पद्धती लागू करण्यात आली. 1919च्या अधिनियमांद्वारे ओरिसा आणि सिंध या प्रांताची निर्मिती करण्यात आली. 1919च्या अधिनियमांद्वारे केंद्रीय आणि प्रांतीय विषयांचे सविस्तर वर्गीकरण करण्यात आले. भारतात संघराज्य लागू करण्याच्या दृष्टीने 1919चा अधिनियम निराशजनकदृष्ट्या अपयशी ठरला. हे बरोबर आहे शेवटचं पण वाक्य. तर ह्याच्यामध्ये आपण हे म्हणू शकतो की ओरिसा आणि सिंध या प्रांताची निर्मिती ही 1935च्या कायद्याने करण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे हा पर्याय क्रमांक 2 हे उत्तर चुकीचं आहे. येस, बरोबर.